नमस्कार मित्रांनो, तर बघा, अहमदनगर जिल्हा, संगमनेर तालुका, गाव शेंडेवाडी येथील रहिवासी असून मी माझे नाव संदीप चितळकर. तर एक महिन्यापूर्वी मी एक दीड महिन्यापूर्वी बघा मी एक रोपटं आणलेलं आहे. तर याची ओळख मी पाडेमामांकडून ओळख करून घेतलेली या झाडाची. तर हे झाड आहे पांढरीचं, म्हणजे रोपटं आहे ते. एक पंधरा वीस दिवसापूर्वी याला एक पालवी फुटलेली, बारीक बारीक छोटेसे शेंडा फुटलेला आहे आणि एक फुल आलेले मस्त सफेद. तर बघा मित्रांनो, हे याची जी पानं इतकी भारी आहे, मस्त पानं आहेत आणि हे तांत्रिक कामासाठी पण चालतं, नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी किंवा श विभक्त शस्त्र प्राणी यांच्यापासून पण संरक्षण होतं. एक छोटंसं झाड आहे. तर ह्या झाड ह्या झाडाची लागवड एक अजून थोडंसं मोठं झालं का याची लागवड एक मस्त एका शेताच्या बांधावर किंवा घरासमोर याची लागवड करणार आहे. तर याचं लाकूड पण बघा किती पांढरं आहे, हळूहळू याची वाढ होईल. तर तुम्हाला ह्या लाकडाबद्दल किंवा या झाडाबद्दल अजून काही माहिती असेल तर पाडेमामाच्या पाडेमामाच्या हनुमान ग्रुप किंवा घरचा तंत्र या चॅनलला शेअर करा. तर याचं असं रोपटं आहे, एक छोटीशी एक बारीक काडी होती आणि असे कलम आहे बघा हे, आणि एक कुंडीत म्हणजे एका बादलीत लावलेलं आहे. तर इकडं आहे हे लिंबुनी आहे, हे पण फुटलेली आहे. तर हे रोपटं असं आहे. तर मित्रांनो, अजून जर कोणाक लाक लाकूड छोटंसं किंवा झाडाची रोपटे असतील तर पाडेमामांशी संपर्क साधा किंवा घरचा चॅनल या चॅनलवर शेअर करा. बघा मित्रांनो, किती मस्त झाड आहे. पानं पण बघा, छोटे छोटे पानं आहे. आता हे फुल दोन तीन दिवस झालेत, दोन फुलं आलेत याला. हे पहा, इकून पण एक आहे. हळूहळू तिची वाढ होऊ राहिली, म्हणजे इथलं ह्या भागातलं ॲटमॉस ॲटमॉस्फिअर त्याला मॅच होऊ राहिलं आहे. तर हे कोकणामध्ये जास्त आढळते, हे हे झाड कोकणामध्ये जास्त आढळते, याचा प्रभाव तिकडे जास्त वाढवतो. पण अर्थातच मला खात्री वाटली का इकडं याला वातावरण मॅच होतं का नाही आपल्या ग्रामीण भागामध्ये, तर त्याला वातावरण मॅच होऊ राहिलं आहे. तर अजून काही पुरेशी कोणाला माहीत माहिती जर असेल या झाडाविषयी तांत्रिक कामामध्ये किंवा आयुर्वेदिक शरीरासाठी किंवा इतर काही उपयोगासाठी माहीत असेल तर त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क साधावा किंवा मामांच्या चॅनलला पण पाठवून द्यावा. धन्यवाद.